नमस्कार मॅडम नमस्कार तुमचं नाव सांगा उषा दबडे राहणार शाहू विकास सरांनी तुम्हाला आज रियांश कंपनीचा अमृत ज्यूस दिलेला आहे तर किती दिवसांपासून घेत महिना अमृत ज्यूसमुळे तुम्हाला तुमच्या व्याधींमध्ये काय फरक जाणवला ते आम्हाला थोडक्यात सांगाल खूप फरक पाय माझा खूप दुखत होता बरं तोही दुखायचा कमी झाला मला वाटते आणि वेळे वाकडे पाय वगैरे पडला की थोडं होत असेल पण औषध मला खूपच म्हणजे औषधाचा खूप इफेक्ट झालाय वजन पण कमी झाले वजन कमी झालंय किती दिवस झालं तुम्ही घेताय एक महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये तुम्हाला एवढा फरक झालाय अजून मला दोन तीन दिवसातच फरक वाटला बर मी डॉक्टरांची आर्थोपेडिकची औषध पूर्ण बंद केल्यात अरे वाई खात मी औषध डॉक्टरांची एवढं ज्यूस घेते तुमच्याकडे किती प्रकारच्या औषध सहा प्रकारच्या गोळ्या होत्या की मलम होता पायाला बेड दिला होता तोही नाही वापरते मी बरं आणि आम्हाला ज्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला एक आपली किचन कट्ट्याची ट्रॉली आहे ना ट्रॉली दाखवते मध्ये सगळे औषध आता जवळ आता केमिकल मध्ये एलोपॅथिक मध्ये काहीच नाही आता पूर्ण बंद बंद केलेलं आहे औषध शिल्लक माझं होय मी पूर्णता बंद केले के ते बंद केलेत तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही आजार आहेत का नाहीच आहे ओके म्हणजे फक्त पाय होते तुम्ही आपला अमृजूस वापरताय त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला म्हणजे व्यतिरिक्त असं काय जाणव अनु अमृत जूस मला यांनी झोप लागते पडली की लागते झोप मी दुपारी जीवर झोपते नाही आणि खाण लिमिटेड आले म्हणजे असं फारस खावं वाटत नाही आम्ही ज्या वेळेस आलो त्यावेळेस चे फोटो जर तुम्ही बघितले आणि आता त्यांचा ग्लिजिंग चेहऱ्यावर आलेलं शायनिंग शायनिंग किंवा स्किन टोन एकदम सुधारलेला आहे जाणवतंय त्या आम्हाला जो माणूस आजारी असतो ना त्यावेळेस दिसत होत्या तसं त्या दिसत होत्या आणि आता त्यांच्याकडे बघितलं तर जमीन आसमानाचा फरक आहे हे आम्ही स्वतः सांगू शकतो त्यांचे फोटो त्यावेळेस शेअर केले आहेत अगदी बरोबर धन्यवाद मॅडम तुम्ही लोकांना काय सांगाल मी मला जे ज्यांनी ज्यांनी विचारलं काय घेता कसं तर मी हे सांगते अमृत आहे काहींना मी फोटोही पाठवल्या बरं मग त्यांना